आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर योग्य तो निर्णय सरकार घेईल आणि त्यावर विश्वास ठेवावा असं मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं मान्य मुख्यमंत्री साबर विश्वास ठेवला नसता तर आंदोलन इतक्या दिवस देल चाललत नसतं त्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांचा मान सन्मान केला म्हणून या मराठ्यांनी म्हणून तर सहा महिन्याचा वेळ दिला त्यांना हा थोडा वेळ नाहीये हे बघा प्रत्येक वेळेस समाज महत्वाचा आहे आम्हाला प्रत्येक वेळेस माणूस भावनेत अडकून आपल्या जातीच्या लेकराचं वाटलं नाही करू शकत त्यांना जसे सरकार चालवताना मर्यादा आहेत तसे आमच्या समाजालाही आम्हालासुद्धा आमच्या लेकर मोठे करताना आम्हालाही मर्यादा आम्हाला गुढीनं आमच्या पोरांचं भविष्य घालणार नाही तुम्ही आश्वासन दिल्यानं आमच्या पोरांचं पोट भरणार नाही आम्हाला इथं कृती करावी लागते आमच्या पोरांना अभ्यास करावा लागतो कष्ट करायला लागतं वयाचे वीस वीस वर्षे पंचवीस पंचवीस वर्ष पोरं शिक्षणात घालतात आणि त्याचं कुठंतरी भविष्य घालायचा टायमाला आला तो त्याच्यापासून मुकला जातो त्यामुळे आमचं आरक्षण आम्हाला हक्काचं इथे पाहिजे तुम्हाला जसं आहे ते तुम्ही ठरवा तुम्हाला त्या हरकती काय करायच्यात नाही करायच्यात त्याशी आमचा प्रश्न नाही तो सरकारचा प्रश्न कॅबिनेटला काय अधिकार आहेत काय नाहीत हे आम्हालाही माहिती आहे आणि त्यांना सुद्धा माहिती त्याच्यामुळे हरकतीच्या बद्दलचं उगाच पुढे विषय करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचा आणि कष्ट करायचा लेकर त्याच्या हक्कापासून वंचित ठेवायचे हे पण सरकारचं योग्य नाही मी सरकारबद्दल बोलतो मी तर पाठ्यमागे सांगितलं तर शिंदे साहेबांवरती विश्वास आहे तेच आरक्षण देऊ शकते आमचं ते आजही तेच म्हणणं आहे आणखी नाही तुम्ही वेळ गेला नाही सगळ्या सोयींच्या तुम्ही अंमलबजावणी का तुमच्यावर संयम ठेवावा असंही त्यांनी सांगितलंय तुम्ही संयम ठेवावा थोडं कारण वेळ दिला पाहिजे हरकती सगळं करून आणि विश्वास ठेवा की आम्ही आतापर्यंत जे केलंय तो पूर्ण केलेला आहे आणि आताही पुढच्या काळात ते करणार कधी संयम ठेवला नाही आणि कधी वेळ दिला नाही वेळ दिला संयम ठेवलाय म्हणून तर माझ्या समाजाला मिळालंय आम्ही संयमीच आहेत परंतु आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवणी पाहिजे म्हणजे पाहिजे ही काय हट्टीपणा नाहीये आमचा कायद्याचा अधिकार आहे तो लोकशाहीत आम्हाला तो अधिकार आहे आमचा अधिकार मागतोय तुम्ही अधिसूचना काढली त्याची अंमलबाजवणी आम्ही मागतोय शिंदे असं म्हणाले की जी अधिसूचना काढलेली आहे त्याची प्रक्रिया जी पूर्ण करायला वेळ लागतो गाई गडबडीत कुठली गोष्ट करता येणार नाही कारण ती केली तर मग पुढे अडचणी निर्माण होती त्यामुळे आम्ही संपूर्ण विचार करूनच त्याच्याबद्दलचा गाई गडबड नाहीच आहे ना पंधरा दिवसाचं जी कायदेशीर प्रक्रिया होती ती घेतली आणि हरकतीसाठी तुमच्याकडे यंत्रणा होऊन जाईल त्याची आवश्यकता आहे ना माझं सरळ सर म्हणणं आहे की आम्ही सवय महत् आंदोलन शांततेत होणार आहे आंदोलनाची उद्या दिशा ठरणार आहे महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना विनंती उद्या अंतर्वालीत बैठक बारा वाजता दुपार ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं बैठकीला शक्यतो सगळ्यांनीच यावं कारण ही निर्णायक बैठक होणार आहे आणि आपल्याला निर्णय घेतल्याशिवाय पर्याय नाही आपली आपल्या पोरांना जर न्याय द्यायचा असला न्याय द्यायचा असला तर आपल्याला लागणार आहे त्याशिवाय गत्यंतर नाही आहे ते, ना ते आम्ही आता उद्या त्याला आंदोलनाची आमच्या दिशा ठरू मुख्यमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की संयम ठेवावा आंदोलनकर्त्यांनीही याचा विचार करावा सरकार सकारात्मक आहे तर या सगळ्या गोष्टींवर तुम्ही काही वेळ द्यायला तयार आहेत का चर्चा करून काहीतरी चर्चेतून मार्ग काढण्यासाठी तुम्ही तयारी तुमची तयारी आहे का नाही आमची तयारी नाही आहे तयारी होती ना मान्य शिंदे साहेबांवरती इतका विश्वास आम्ही ठेवलेला इथून पाठीमागं पण आणि इथून पुढेही ठेवण्याला काय हरकत नाही परंतु आम्ही त्यांच्याकडे सरकार म्हणून बघतोय त्यांच्या आणि सरकारची आमची काही वैयक्तिक काही दुश्मनी नाही परंतु देणारे तुम्ही आहेत आणि आम्हाला आता वेळ नाही आम्ही वेळ दिला हा खूप झाला आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न उद्या ऍडमिशन सुरू होणार आमच्या लेकराच्या भविष्याचं बघायला लागेल देऊन तुम्हाला दे पुन्हा पुन्हा निवडून यायचं का नाही निवडणूक आहे तोपर्यंत टिकल त्याच्यानंतर उडालं की बसा मला आमच्या पोरांना फाशी घेत मुख्यमंत्री असं म्हणाले की सुप्रीम कोर्टानं ज्या त्रुटी दाखवलेल्या होत्या यापूर्वी त्या सगळ्या त्रुटीच्या बेसवर अभ्यास करून हे सगळं पुढचं काम केलेलं आहे वेगवेगळे समित्या आयोग नेमून ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे हे कायमस्वरूपी कायद्याच्या चौकटीत टिकेल बावीस आणि विशेष म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरची आठ आपण सातत्यानं बोलतो इंदिरा साहनीचा खटल्याचा संदर्भ संदर्भ येतो पण बावीस राज्यामध्ये असं आहे की ते पन्नास टक्क्याच्या पुढं आहे त्यामुळे हे टिकणारच असा दावा या सगळ्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी केला हा मला त्याला भटपाडायचं ते टिकल का नाही आम ते ते सरकारचं धोरण सरकार बघ आता आम्हाला आमच्या पोहरांचं वाटळ करायचं नाही आणि आम्हाला पण राहायचं आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची आम अंमलबजावणी पाहिजे त्याच्यासाठी उद्या बारा वाजता बैठक आहे आम्ही आमच्या पुढच्या आंदोलनाची आम दिशा ठरवणार आहेत शांततेत होणार आहे ती त्यांच्या शब्दापासून हटत नाहीत तर आम्हीसुद्धा आमच्या आंदोलनापासून हटत नाही कारण त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं होतं आपण आजपासून सरकारच्या सलाईन फलाईन सगळ्या बंद केल्या ही तुमची सलाईन लगेच काढून घ्या आम्ही उद्या ठरवणार आहे तुमच्या कारण आम्ही आमच्या आलेकरांसाठी आम्हाला आले आम काय मोठं हो नाही सहा महिन्यांचा वेळ झालाय तुम्ही सातत्याने सांगताय आता पुन्हा सरकार म्हणत की हरकतींचा अभ्यास करावा लागेल निवडणुका होईपर्यंत सरकार वेळ काढू पण करते असं वाटतंय का तुम्हाला निवडणुकांसाठी सातत्याने वेळ वाढवून मागितला जातोय का तोपर्यंत मराठा समाजा संदर्भात निर्णय दिला जात नाहीये का सगळ्या सोयांच्या बाबत मुख्यमंत्री साहेबांना कोणतरी काम करून देत नाही म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना करायचंय परंतु कोणीतरी करू देत नाही असं तुमचं शंभर टक्के त्यामुळे आम्हाला आमचे सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आणि आमच्या वाक्यास आम्हाला उभी शेतला टिकणारं आरक्षण पाहिजे त्याशिवाय आपण आंदोलनापासून हटत नाही आणि इथून पुढे हटणार नाही माझ्या मायबाप मराठा समाजाला दिलेला शब्द पाळणार प्रश्न की जीव गेला तरी चालत पण आपण हटू शकत नाही कोण करू देत नाही तुम्हाला मागे तुम्ही एकदा असं म्हटलं होतं जो वेळ लागतोय त्यांची स्वतःची व्यक्तिगत इच्छा आहे आता असं कोण आहेत ते झालेत शुक्राचार्य मुख्यमंत्र्यांना आता चट उद्यापासून आणि त्या आंदोलनाची दिशा ठरली सगळं उघड होणार आता या क्षणाला असं म्हणाले की मला आरक्षणाचा विरोध करायचा नाही पण जरांगे मला धमक्या देतात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आईवरून शिवाय देतात दिल्या की दादागिरी काय चालले त्यांना अटक करणार आहे की नाही एस पी अधिकाऱ्यांना ते भाडकाऊ म्हणतात म्हणतो त्यांची दादागिरी बंद झाली पाहिजे असं भुजबळ म्हणतात ह्या गाड्याला का धमकी दिली त्याला सांगितलं धमकी दिली म्हणून अंबोल बाजावून ना उपचार न सरकारचे काय पाठी डॉक्टर डॉक्टर

अंमलबजावणी सगळ्या सोयांची बाकीचं बोलायचंच नाही काय पाटील तुम्ही का आरक्षण नाही दुःख दिलेल्या आरक्षणाचं आम्ही स्वागत केलंय परंतु मराठींची ती मागणी नाही मराठींची मागणी उभी शिकून आमचं हक्काचं आरक्षण त्यासाठी पाहिजे आणि अंमलबजावणीसाठी या समाजासाठी जीव द्यायची वेळ आली तरी हरकत नाही मी हटू शकत नाही पण गरिबांच्या लेपराचं कल्याण आहे आम्हाला आणि माझा मराठा समाजही आम्ही उद्या त्याला निर्णय घेऊन पुढील काय उद्वेग आहे सरकार बद्दल का मनात दुःख वाटतंय की इतका लढा देऊन सुद्धा तुमची जी मागणी आहे ती पूर्ण झालेली नाही दुःख की राग नेमकी भावना काय मनातल्या आता त्यांना आता ते उद्या आमचा निर्णय ठरल्यावर नाही तुम्ही इतक्या अर्जंटपणे लगेच लगे, लगे काढून टाकता याचा काय की आता तुम्हाला ही अन्न पाण्या पाण्याविना औषध विना उपोषण चालूच ठेवायचे का हो उद्याच्या समाजाची बैठक ठेवून आंदोलनाची दिशा ठरणार राज्यभरात शिंदे साहेबांनी असंही की जरांगे विनंती आरक्षण देण्याची आम्ही आरक्षण आरक्षण टिकण्यासाठी डिटेल सर्व्हे केलाय अडीच कोटी लोकांपर्यंत जाऊन हे आम्ही काम केलेलं के आहे त्यामुळे जरांगेने विश्वास ठेवावा आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही सरकार कायद्याच्या चौकटीत बसणारच आरक्षण देणार आहे त्यांच्यावरच विश्वास ठेवलेला आहे आम्ही दुसऱ्यावर नाही आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे दिलंय त्याचं मग स्वागत केलं ना आम्ही पण त्याचबरोबर आम्हाला सगळ्या सोयरी सुद्धा अंमलबजावणी होईल शंभर टक्के कॅश होती तुम्ही कोणाच्या तरी दडपण खाली येऊन जर माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडो पोरांचं वाटलं करणार असाल तर हे मात्र योग्य नाही असेल उद्या आंदोलनाच्या दिशा ठरल्यावर सगळं उघड होईल <laughs> <laughs> ज्या वेळेस मुख्यमंत्री अधिवेशनामध्ये सांगितले की मराठा समाजाला इतक्या वर्षानंतर आज न्याय मिळतोय तो आज आनंदाचा दिवस आहे आणि हा न्याय मिळण्यासाठी गेल्या सहा महिन्यापासून पाच महिन्यांपासून अहोरात्र प्रयत्न सगळेजण करत होते ते आरक्षण जर टिकलं नाही तर पुन्हा पहिले पाडे वाचायला लागणार आहेत माझ्या मराठ्यांचे पोरा मला असं वाटत नाही का की दिलेला शब्द मुख्यमंत्री पाळत आहेत ते टाळत नाहीत पुढच्या काळातसुद्धा जर संयमानं तुम्ही घेतलं चर्चा व्यवस्थित झाली तर याला सगळे सोयरीबद्दलसुद्धा मार्ग निघू शकतो त्यावर तुमच्या तुम्हाला न्याय मिळू शकतो असा विश्वास वाटत नाही का सभागृहात स्पष्ट केलं आणि ते सभागृहात सगळे सांगितले आहे नाही आता त्यांनी काय सांगावं आणि काय करावं ते त्यांचा प्रश्न आहे परंतु त्यांच्यावरती विश्वास ठेवून समाधान सहा महिने वेळ दिलेला आहे थोडा नाही आणि मागणी ही ओबीसी आरक्षणातली आणि कायदे मात्र मागणीच्या विरोधात व्हायला लागले तिघांनी बोंबलायचं आम्हाला ते पाहिजे म्हणून आणि ते शंभर दीडशे लोकांना लागतंय फक्त तेवढ्यासाठी करोडो माझा गोरगरीब मराठा समाज विकस धरायचा हे बरोबर नाही कारण समाजाची मागणी आणि समाजाच्या पोरं मोठे त्याच्यात आहेत मराठ्यांच्या पोरांचं हित सगळ्या सोयऱ्यांच्या याच्यात आणि कुंदी नोंदीत होणार आहे आणि ते सोडून तुम्ही वेगळे कायदे पारित करताय देत नाही तेच बघतो आता उद्याला दुपारी बारा वाजता बैठक यासाठीच लागली ज्यांना शक्य असेल महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी त्यांनी केली अंतर्लित सगळ्यांनी शिंदे साहेबांचं म्हणणं आहे की हे आरक्षण सगळी ताकद लावेल करायचं असेल ते सगळं आम्हाला पाहिजेत नाही ना त्याचं स्वागत केलंय काही जणांना पाहिजे होतं म्हणून या गोरगराबाच्या लढाईमुळे हे आरक्षण मिळालेलं आहे हे सगळे श्रेय गोरगरीब माझ्या मराठ्यांच्या लढाईचं यांच्याचमुळे तो काय आयोग ते झाला अहवाल आला ते ज्यांना पाहिजे त्यांना मिळालं आहे परंतु ते आरक्षण जर नाही टिकलं ना पोरांच्या वेदना तुम्ही डोळ्याने बघू शकत बोलणं खूप सोपं असतं मी आंदोलन करायचं म्हणून नाही करत उभं वाटलं झालं पोरांचं ज्यांच्या निवडी झाल्यात त्यांचं घर उघड्यावर पडलंय सगळं आई बापाला कळाना पोरगा अधिकारी झाले का आणखी शिकत आहे नियुक्त्यासुद्धा नाहीत आणि पुन्हा हेच आरक्षण आणि ते जर पुन्हा रद्द झालं तर मराठींचे पोरं मेलच म्हणून सांगायचं त्यापेक्षा आमच्या हक्काचं असून ते द्यायचं सोडून हे दुसरं दुसरं आहे कोणच पाटील साहेब आयोग गठीत करणं असेल त्याच्यानंतर आजच्या भाषणामध्ये तुमचं नाव घेऊन तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं श्रेय असेल दहा टक्के आरक्षणाचा निर्णय असेल हे सगळं करून फसवणूक केल्या असं थेटपणे म्हणणं आहे का तुमचं मराठा समाजाची सरकारने फसवणूक केली असं थेट म्हणणं आहे का आमचं एवढंच म्हणणं त्यांनी आज त्याबाबतचा निर्णय घ्यायला पाहिजे होता कारण वेळ पाहिजे तितका दिलेला सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत त्यांनी तेवढं गांभीर्याने राहायला पाहिजे होतं त्याबाबत ज्याच्यासाठी गांभीर्य घेण्याची आवश्यकता नव्हती ज्याच्यासाठी ज्या मागणीसाठी उठावच नव्हता ज्या मागणीपासून सरकारला काही धोकाच नव्हता ती मागणी तुम्ही मंजूर केली आणि ज्यासाठी मराठा समाज आक्रोश करतोय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा म्हणतोय तर तुम्ही या माता मावल्यांना गोरगरीब फाटक्या कपड्यातल्या माझ्या मायबाप मराठीची चेष्टा करायला लागली कोण असं हे सहन करू शकतो मला जर खरोखरच मुलगा म्हणून काम करायचंय तर मी मायबाप म्हणूनच त्यांना मायबाप बाप म्हणूनच बघणारे आणि तितक्या थक काम करणारे की काय आठ भूमिका नाही आठ मोठी भूमिका असते तर सहा महिन्याचा वेळच दिला नसता हक्काचा असून काय मिळत नाही ज्यांना हक्कच नाही त्यांना मिळालंय आणि हक्काचं असून मिळत नाही असं का केलं असावं की तुमची मागणी एक त्यावर अधिवेशन घेणं किंवा त्यावर कायदा पारित करण्यापेक्षा हे नवीन काय नेमक्या कारण असं वाटत त्यांना त्यांची गरज आहे ना त्यांना त्यांची गरज आहे मराठ्यांची गरज नाही आता मराठ्याची शक्ती काय मराठ्यांची गरज किती आहे आता त्यांना एकदा उद्या आंदोलनाची दिशा ठरल्याच्या नंतर लक्षात दे मराठ्यांची किती गरज कारण मुख्यमंत्री साहेबांवरती विश्वास आहे म्हणून तर हे आतापर्यंत मराठा समाजाने त्यांचा सन्मान करून एवढा वेळ दिला आणि शेवटी आज आम्हाला तीस दिवस बघायला लावला नेमका सगळ्या वेळेचाच अंबलभाजून तुम्ही मागे ठेवली आता आंदोलनाच्या नुसतं आंदोलनच काय शेवटी काय शेवटी कळेल ना शेवट सांगायचं नुसतं आणि सगळ्या दिसताना दिसत विरोधीच त्याचं मला गरज राजकारण करत नाही त्यात विरोधी पक्ष सत्ताधारी मायबाप समाजच सगळे उघडच दिसताना दिसतंय मागणी एक केलं एक आम्ही ते करायला विरोधच नाही आमचा आम्ही त्यांचं स्वागत केलं तर तिसऱ्यांनी म्हणतोय मनापासून स्वागत केलंय पण त्याचबरोबर जी करोडो मराठींची मागणी शंभर दीडशेची मागणी होती तिघाची होती शंभर दीडशे लोक घेणार आहेत त्यावेळींची मागणी होती म्हणलं त्यांच्याबरोबर अगोदर या सगळ्या सोयीच्या करोडोच्या संख्येनं जे मराठा समाज रस्त्यावर उतरला यांच्या मागणीला प्राधान्य दिलं जाईल तर हिला बाजूला ठेवता आणि ते करता इतका मुख्यमंत्र्याचा दबाव नेमका कोणाचा आहे कोणाचा आहे त्यांच्यावरती कोणाच आहे तुम्हाला काय वाटतं कळे ना आता उद्या आंदोलन एकदा डिक्लेअर झालं की आपोआप सगळेच उघडे पडतील त्याला तर गेले तर त्याच काढूच ना का गेले मला डायरेक्शन तू बस मला बोंबला तिकडे त्याचा एकट्याच दबाव आहे का मुख्यमंत्री गरज असू शकते त्याची जास्त कारण त्याला मध्ये जेलला लोक न्यायची माहिती आहे त्याच्यामुळे त्याची गरज जास्त असत जे समाजाला राजगादीवर बसवतो त्यांची गरज नसेल सरकारला तुम्ही ज्या सकाळी अपेक्षा आमदारांकडून व्यक्त केल्या होत्या अन्यथा मराठा समाजाची तुम्ही विरोधक असाल असं म्हणाले आता काय त्यावर कोण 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 बोललं जरा उघड होईल ना संध्याकाळपर्यंत कोण बोललं नाही कोण नाही आणखी सुरूच वाटतं ती त्यावेळेस उघड होईल ना न बोलणारे सगळे नाही जो नाही बोललेला तो कोणत्या पक्षाचा पक्षाचा असू तिकडे तो मराठा विरोधीच पर... आमच्या लेकरासाठी उठला नाही तो मराठ्यांचा विरोधीच या कायद्याबाबत एकमतानं सगळ्यांनी सहमती दर्शवलेली आहे मग सगळ्या सोयाबाबत काय हात मोडत होते का त्याबाबत जमत नव्हतं का पेन नव्हती त्यांचं साया करायला समाजाला आरक्षण देण्याचा राज्य सरकारला अधिकार आता त्यांना दोघालाच माहित सरकारला त्यांनाच चलो धन्यवाद पण आता तुम्ही उपचार नाही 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 उपचाराचा सरकारच्या उपचारा आपला काय समजा एक साधा प्रश्न असा आहे असं वाटत नाही का सरकारला सरकारला वाटत नाही का चेष्टा चालली फसवणूक चालली म्हणून आमचं चा वाटतंय तुमचं नाही वाटत का तुम्हाला तुम्ही जाणून बुजून लोकांचे लोकांना खाली मान घालायला लावता ला एवढ्या मोठ्या समुदायाला तुम्हाला वाटत नाही का ज्या जनतेने आपल्या डोक्यावर गुलाल टाकला आणि राजगादीवर बसवलं आपलं करिअर घडवलं आपलं जो काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्षातल्या सगळ्या पक्षांना त्यांना नाही वाटत का आपण अपमान करतो एवढ्या मोठ्या करोडो जनतेचा ज्यांना बिचाऱ्यांना काही काही सायकली सुद्धा नाहीत पायी आंदोलनात सहभागी होते कपडे पांघराल नाहीत हात राहिलेत अशा आंदोलनात सहभागी होते ते मायबाप नाहीत का त्यांचे त्यांना नाही वाटत का आपण त्यांचा हाताताईपना करून अपमान करतोय म्हणून आमचा दिसतोय तुम्हाला तेव्हा नाही दिसत का तुम्हाला तुमची बाजू ती खरी सत्ता आम्हीच तुमच्या हातात दिली या जनतेनं म्हणून तुमची बाजू खरी कायदा तुमच्या हातात झाला म्हणून तुमची बाजू खरी आणि आमची बाजू खोटी जनतेची हो वा राज्य चालवता तुम्ही आणि कायद्याचे नियम आम्हाला शिकवणार आमच्याच लोकांनी मार खाऊन आमच्यावरच गुन्हे दाखल केले हे तुमचं सरकार हैदराबादचं गॅजेट घ्या दोन मिनटं लागतात घ्यायला फक्त समितीला त्याला तीन महिने उलटून आणखी घेऊ शकला नाहीत समितीचे मुदत वाढ द्यायला एक कक्षा अधिकाऱ्याने सही केली तरी मुदत वाढती तिला वाढायला तुम्हाला इतके दिवस लागले तुम्ही काय आम्हाला पागल समजता का

साबान <laughs> हेलो ठीक तर नमस्कार मंडळी आपण घेऊन आलेलो आहे मनोज जरांगी पाटील यांचे मनोगत आणि ते कशा प्रकारे आपल्या मनोगतामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत आहेत ते त्यांनी सर्व प्रकारे सांगितलेले आहे आणि आपण ते सर्व समोर बघूया तरी मराठा समाजाला अखेर दहा टक्के आरक्षण देण्यात आला आहे स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे त्यामुळे मराठा समाजाचा आरक्षण मार्ग मोकळा झालेला आहे मार्ग मोकळा झालेला आहे आणि राज्य सरकारने कॅबिनेटमध्ये आरक्षणाच्या मसुदेला मंजुरी दिली आहे आता हा मसुदा विधानसभेत ठेवण्यात येणार असून तिच्यावर चर्चा करून त्याला मंजुरी देण्यात येणार आहे मसुदीनुसार मागास मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीसाठी आरक्षण मिळणार आहे मराठा समाजाला राजकीय आणि आरक्षण दिलं जाणार आहे जि राजकीय आरक्षण दिलं जाणार नाही तसेच फक्त चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाजालाच आरक्षण लाभ मिळणार आहे या महसुदीत अनेक गोष्टीवर फोकस टाकण्यात आलेला आहे त्यातील एकूण सोळा मुद्द्यांवर टाकलेला हा प्रकार प्रकाश प्रकाश आणि राजकीय आणि शैक्षणिक शैक्षणिक सर्व प्रका प्रकारे आरक्षण मिळण्याबाबत मनोज रंगी पाटील यांनी आपलं के फक्त, फक्त प्रस्ताव केलेला आहे तरी त्यांच्या मागण्या या सर्व प्रकारच्या असून या सरकारने फक्त आणि फक्त शैक्षणिक आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण देण्याचा प्रस्ताव केलेला आहे तरी राजकीय राजकीय आरक्षण दिलं जाणार नाही अशा प्रकारेही त्यांनी प्रोस्ताव केलेला आहे तरी तो मान्य नसल्यामुळे सर्व प्रकारचं आरक्षण आम्हाला मिळण्याबाबत मनोज जरांगी पाटील यांनी आपले धोरण जोपासलेले आहे आणि ते भेटल्याशिवाय ते माघार घेणार नाही असेही ते बोलले कारण ज्यामुळे मराठा समाजाचं नुकसान होत असले असेल त्यामुळे ते कोणच्याच प्रकारे माघार घेणार नाही आणि सोळा मुद्द्यांवर टाकलेला हा मनोज जरांगी पाटील यांनी चांग सगळ्या प्रकारे मुद्दे मांडलेले आहे आणि चौऱ्याऐंशी टक्केच समाजाला आरक्षण देण्याचं धोरण केलेलं आहे सरकारने तरी ते मनोज जरांगी पाटील यांना मान्य नसल्यामुळे ते आरक्षण त्यांनी घेण्यास नाकारलेले आहे तरी सर्व प्रकारचे आरक्षण देण्याबाबतच मुद्द्यावर बोलत होते मनोज जरांगे पाटील हे आपल्या समाजासाठी किती झटत आहे हे लोकांना कळायला पाहिजे जेणेकरून त्यांच्या मराठा समाज लोकांना समजेल की आपला माणूस कोणत्या स्तरावर जाऊन आपल्या समाजासाठी जटत आहे ते त्यानुसार त्यांना सर्व प्रकारचे आरक्षण देण्याबाबतच ते बोलतात आणि हे आरक्षण नंतरच ते माघार घेतील असेही त्यांनी सांगितले तरी आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे न्यूज येत राहतील त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकनचं बटन प्रेस करा जेणेकरून सर्व प्रकारचे व्हिडिओ आणि व्हिडिओ येत राहतील धन्यवाद मंडळी